नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मधमाशांच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू. पन्हाळा तालुक्यातील केखले येथील संभाजी बाबू कोलुले पाटील वय वर्षे पासष्ट या शेतकऱ्याचा ऊसातील वैरण काढताना मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू झाला, तर दोघे जण जखमी आहेत. एकावर कोडोली शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मधमाशांच्या हल्ल्यात मृत्युमुखी झालेले संभाजी कोलुले पाटील हे सोमवारी दिनांक नऊ रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास केखले तालुका पन्हाळा येथील पाझर तलावाशेजारी असणाऱ्या तराळकी वस्ती या शिवारात आपल्या ऊसातील शेतात ऊसाच्या पाल्याची वैरण काढत असताना अचानक आलेल्या मधमाशांच्या थव्याने संभाजी कोलुले या शेतकऱ्यावर हल्ला चढवला. या मधमाशांच्या हल्ल्यात मधमाशांनी तोंडावर, गळ्यावर, हातापायावर प्रचंड चावा घेतल्याने होत असलेल्या वेदनामुळे आक्रोश करत उसाबाहेर आले, तरी सुद्धा मधमाशांनी त्यांचा पाठलाग सोडला नव्हता. मधमाशांच्या तावडीतून त्यांची सुटका करण्यासाठी गेलेले त्यांचा मुलगा युवराज संभाजी कोलुले पाटील वय चौतीस आणि भाऊ लक्ष्मण बाबू कोलुले पाटील यांना देखील काही मधमाशांनी चावा घेतला. मधमाशांच्या हल्ल्याचे शिकार बनलेले संभाजी कोलुले हे गंभीर जखमी झाल्यामुळे बेशुद्ध पडले होते. त्यांना घोंगड्यात लपेटून उपचारासाठी कोडोली येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले असताना उपचारापूर्वीच वाटेतच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. संभाजी कोलुले हे वारणा दूध संघाचे निवृत्त कर्मचारी होते. मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेले युवराज संभाजी कोलुले पाटील आणि लक्ष्मण बाळू कोलुले पाटील या दोघांपैकी युवराज कोलुले यांना गळ्यावर आणि हातापायावर मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांच्यावर कोडोली येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
आम्ही दोघं वैरण पाला काढत होतो. पाला काढताना मी वैरणचा बिड्डा घेऊन आलो तर पांढरं पाठून पळत आलं पप्पा आणि मग आलो मग आलो म्हणून मी जाळ केला तर का माशा चावल्या दोघांना पण. आणि माशा तर इकडं त्यांना बाप्पांना लगेच फोन केला सगळ्यांना. केल्यानंतर ते जाग्यात गा गाडीचं वाटत हे झालं त्यांना, म्हणजे बोलायची बंद झाली पूर्णपणे. गाडी वाटत पण बोलत होती मोठी वाटते तिथपर्यंत.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.